आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शासकीय सेवेत राहून बी एड डी एड प्रशिक्षण घेणारे जिल्ह्यातील शिक्षक येणार अडचणीत, शिक्षकामध्ये भरली धडकी, शिक्षण उपसंचालकाचे पत्र. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शाळेत नियमित कार्यरत असताना एकाच वेळेस व्यावसायिक शिक्षणशास्त्र, पदवी शिक्षणशास्त्र, diploma, B Ed, D Ed करणारे शिक्षक अडचणीत येणार आहेत. अशा शिक्षकाकडून वेतनातून घेतलेली रक्कम वसूल करण्याचे निर्देश नागपूर शिक्षण उपसंचालक माधुरी सावरकर यांनी सर्व शिक्षण अधिकाऱ्यांना दिले आहेत. बाहेरच्या राज्यातून बी एड डी एड करणाऱ्या शिक्षकांना कोणत्याही प्रकारचे लाभ देता येणार नाही. नागपूर विभागांतर्गत कार्यरत शिक्षकांनी अवैधरित्या नियमित B D Ed B Ed करणाऱ्या शिक्षकांची माहिती एका आठवड्यात देण्याचे निर्देश शिक्षण उपसंचालकांनी दिले आहेत. कार्यरत शिक्षकांनी नियमित बी एड केल्यास एकाच वेळेस दोन आस्थापनेच्या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या शिक्षकांचे बी एड अमान्य करण्यात यावे. यापूर्वी आस्थापनेत राहून नियमित बी एड करणाऱ्या शिक्षकांचे लाभ लाभ नाकारण्यात आलेले आहेत. नागपूर विभागामध्ये अनेक शिक्षकांनी शाळेत नियमित कार्यरत असताना बी एडचे प्रशिक्ष उच्च शिक्षण प्राप्त केले आहे. शिक्षणशास्त्र पदवी घेण्यासाठी शासनाने मुक्त विद्यापीठ ठरवून दिलेले होते. मात्र महाराष्ट्राबाहेर असणाऱ्या विद्यापीठातून मा बी एडचे प्रशिक्षण अनेक शिक्षकांनी केले आहे. त्या शिक्षकांचे प्रशिक्षण यापूर्वी शिक्षण विभागाने अवैध ठरवलेले आहे. संस्थांनी गैरप्रकार लपवला. ड्यूटी के साथ में जो भी टीचर ने डी एड बी एड किया है उन पे होने वाली कार्रवाई, उनका पगार वसूल किया जाएगा. विविध शिक्षण संस्थांमध्ये सेवेत राहून D Ed B Ed B P Ed करणारे शिक्षक अनेक आहेत, परंतु ही बाब शिक्षण संस्था संबंधित शाळा व शिक्षकांनी लपवून ठेवलेली आहे. तसेच कार्यरत राहून लाभही घेत आहेत. त्यामुळे शासनाच्या तिजोरीवर भार पडत असल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. बाहेरच्या राज्यातून बी एड डी एड करणाऱ्या शिक्षकांना कोणत्याही प्रकारचे लाभ देता येणार नाही. यापूर्वी माहिती मागितली, पण सेवेत असून डी एड बी एड करणारे शिक्षक किती याबाबत शिक्षण उपसंचालकांनी सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीसला माहिती मागवली होती. मात्र नागपूर विभागात येणाऱ्या सर्व शिक्षण अधिकाऱ्यांनी शिक्षण उपसंचालकाच्या पत्राला जुमानले नाही, कोणतीही माहिती दिली नाही. वेतनातून वसुली होणार. शाळेत नियमित शिक्षक आहेत अशा बऱ्याच शिक्षकांनी नियमित बी एड पूर्ण केले. अशा शिक्षकांचे बी एड प्रशिक्षण अमान्य करण्यात यावे, वेतनाद्वारे घेतलेला लाभ वेतनातून वसूल करण्यात यावा, असे हेमंत गांजरे यांनी केलेल्या तक्रारीत म्हटले आहे. अहवाल सादर करा. सेवेत राहून नियमित बी एड करणाऱ्या शिक्षकांची माहितीचा अहवाल सादर करण्याचे निर्देश शिक्षण उपसंचालकांनी दिले आहेत.
ड्यूटी पे रहते हुए डीएड बीएड करने वाली की मालूमात उप संचालक ने मंगाई है. जल्दी उन पर कार्रवाई होने वाली है.